नमस्कार मैत्रिणींनो, सुप्रभात चॅनलमध्ये मी पुष्पा झरेकर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज मी आलेली आहे माझ्या माहेरच्या जत्रेला. तर हे मंदिर आहे, हे दर्गा आहे, ही दावल मलिक बाबांची दर्गा आहे. आज इथे यात्रा भरलेली आहे. तर ह्याचं वैशिष्ट्य असं का दावल मलिक बाबांची यात्रा म्हणजे हिंदू आणि मुस्लिम दोन्ही पण आहे. हा उत्सव खूप आनंदाने आणि जोरदार साजरा करतात. खूप खूप आनंदाने हा उत्सव साजरा करतात ही आपल्या दावल मलिक बाबांची यात्रा. तर हे तुम्हाला मंदिर दाखवते. हे बघा, इथे जत्रा भरलेली आहे. छान अशा सगळ्या खेळणे आलेले आहेत मस्त. जेसीबी, इथं गावी मुलांना एवढीच आवड असते, जेसीबी, ट्रक, जीप <laughs> ते सगळं सगळं वस्तू आलेलं आहे. बँगल आहे, बँगल आहे. मस्त. आपण मध्ये दर्ग्यामध्ये जाऊया. मी तुम्हाला आतमध्ये दर्ग्यातलं दाखवते. आधी हे नाव दावल मलिक बाबा. दर्गा आहे. आज इंदोरीकर महाराजांचं प्रवचन ठेवलेलं आहे इथे. तर आज आहे ना इंदोरीकर काल होतं इंदोरीकर महाराजांचं प्रवचन. तर चला आता आपण आहे ना बघा मैत्रिणींनो, आधी आतमध्ये दर्शनासाठी आपले इथे दावल मलिक बाबांची. नमस्कार मैत्रिणींनो, ही बघा आता आपली दावल मलिक बाबांची दर्गा आहे. इथे आता आपण आदित्य आणि त्याचे पप्पा इथे नारळ ठेवतायत, अगरबत्ती लावतायत.
त्या साईडने जा समोरून खिडकीतून खिडकीतून
हा हे बघा, तर आपण आहे ना इथून असं एक राऊंड घेऊन मी तुम्हाला दाखवते.
जा समोर त्या साईडने.
हे बघा, इथे आहे ना आपले हिंदू मुस्लिम सगळे एकत्र येऊन मोठा हे दावल मलिक बाबांचा उत्सव साजरा करतात आणि हसत आनंदाने बाबांना आता चादर घालतायत. हे बघा, तुमच्या पण ज्या ज्या इच्छा असेल दावल मलिक बाबा सगळ्यांची इच्छा पूर्ण करो, सगळ्यांना सुखात आनंदात ठेव, बाबांच्या चरणी ही प्रार्थना. आदित्य पहिल्यांदा आलेला आहे ह्या उत्सवामध्ये. ज्या ज्या वेळेस म्हणजे दर्गामध्ये उरूस असायचा त्यावेळेला त्याची परीक्षा असायची, त्यामुळे त्याला काही येता यायचं नाही. आणि जेव्हा जॉईन झालं ऑफिसला त्यावेळेस त्याला रजा मिळायची नाही, तर आता त्यांनी रजाही काढली आहे आणि त्याला उरूससाठी खास यायचं होतं बाबांच्या दर्शनाला. हे आपले दावल मलिक बाबा सर्वांना आशीर्वाद देत आहेत. हे बघा, मिररमध्ये दिसतात बाबा. आता आदित्य गेली ते शूटिंग. हे घ्या आदित्य.
आले ना दादा, देते ना दादा. रे भाऊ, ए दाद्या.
हे बघा मैत्रिणींनो, हे आपले दावल मलिक बाबा आहेत ना, त्यांचे हे सारथी, यांना पण बाबाच बोलतात. हे बा दावल मलिक बाबांचे सारथी, हे सारथी बाबा. तर इथे आपण आहे ना हिंदू मुस्लिम काही भेदभाव नाही, सगळे एकत्र आनंदाने राहतात आणि आनंदाने हा उत्सव उरूस साजरा करतात. ही सगळी मलिक बाबांची कृपा का त्यांच्या आशीर्वादाने सगळे इथे सगळं आनंदाने साजरे करतात. ते बघा तिथे जेवण बनवताय आणि इथे जेवतात आणि मोठी जत्रा भरते. तीन दिवस जत्रेचा कार्यक्रम असतो, तीन दिवस असतो कार्यक्रम ना, तीन दिवस छान. हा, रात्री संदल भरतो, तीन दिवस असतो.
संदल जत्रा हगामा तीन. रात्री कीर्तन होतं.
हा हा, तर असं हे आपलं आहे.
परवा दिवशी मिरवणूक.
दावल मलिक बाबांचं जागृत देवस्थान. ज्या ज्या इच्छा असतील बाबा सगळ्यांच्या पूर्ण करतात आणि सगळ्यांना आशीर्वाद देतात. तर असं सगळं दरवर्षीच्या आशीर्वादाने सगळा असा उरूस भरो, जत्रा भरो आणि सगळ्यांना छान छान आशीर्वाद मिळो, ही दावल बाबांच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.
सुट्टा. दुकान आहे का आपलं होलसेलचं?
हं?
म्हणलं दुकान आहे का, म्हणलं शूटिंग काढून राहिलं होलसेल मला तरी यायला यायला.
हो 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 हो.
कुठं
हां, मुंबई, मुंबईला
कुठं? मुंबईला कुठं?
नाही, पनवेल, पनवेल.
काय करायचं भाऊ?
किती झाले तुमचे? दोन दोन.
तिनेच दिल्या. ते नाही आमच्या.